अर्चना घारे यांनी आपला जाहीरनामा प्रकाशित केला. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत त्या म्हणाल्या, या निवडणुकीत दीपक केसरकर पडणार हे जगजाहीर आहे. एक महिला या मतदारसंघातून आमदार होणार म्हणून माझ्याबद्दल विरोधक अनेक अफवा उठवीत आहेत. मी महाविकास आघाडीत असून आतापर्यंत माझ्यावर कोणतीही कारवाई राष्ट्रवादी पक्षाने केली नाही. 23 तारीखनंतर आम्ही राष्ट्रवादीतच असणार, असे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सौ. अर्चना घारे परब यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
तेलींवर परत परत बोलायची इच्छा वाटत नाही, कारण त्याच्यावर निष्ठावंत कार्यकर्त्याला काय वाटलं असेल आणि एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला बोलताना त्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्यांना ते समजणार पण नाही, कारण त्याच्यावर मी परत परत नाही बोलणार. पण आता तुम्ही म्हणतात की बाकीचे जे म्हणतायत की मतं खाण्यासाठी उभं केलं असं काही जण म्हणतायत, असं तुमचं म्हणणं आहे, तर केसरकर पडणार हे जगजाहीर आहे, बरोबर ना? आणि लोकांना आता ऑप्शन दिसायला लागलाय, लोक म्हणतायत की आम्हाला ऑप्शन मिळालाय आणि त्यामुळे आपली वाटचाल विजयाकडे आहे. सगळे पराभवाच्या छायेत आहेत समोरचे, त्यामुळे ह्या भीतीने की एक महिला आमदार होती की काय, ह्या भीतीने सगळेजण अशा प्रकारचं बोलणं बोलत आहेत आणि असं मला वाटतं. त्यामुळे हे वक्तव्य आम्ही राष्ट्रवादी म्हणूनच आहोत आणि हकालपट्टी वगैरे अजून तसं काही पत्र किंवा काही आलेलं नाहीये. आणि 23 तारखेनंतर पण आम्ही राष्ट्रवादी म्हणूनच असणार. आणि जेव्हा फॉर्म भरला आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊनच आलेले आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं तू पुढे जा, फॉर्म भर, आम्ही 2 दिवसांत तोपर्यंत प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही कळवतो वगैरे सांगितलेलं त्यांनी. त्यामुळे त्यांच्या कानावर घालून मी फॉर्म भरलेला आहे, एवढं मला माहिती.
आजपर्यंत मी 148 गावात पोहोचले असून सर्वत्र मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तू भिया नको, तुझ्या पाठीशी आम्ही असो, असे आशीर्वाद मला गावोगावी मिळत आहेत. लोकांमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधीबद्दल प्रचंड नाराजी असून लोक या सरकारला कंटाळले आहेत. काही लोकांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता, मात्र तुमचा पर्याय आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही आता मतदान करू असे लोकांनी मला सांगितले. त्यामुळे माझी वाटचाल विजयाकडे चालू आहे. ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी असली तरी सावंतवाडी मतदारसंघातील जनता ही त्यांच्या धनशक्तीसमोर झुकणार नाही. जनशक्तीचाच विजय होईल. माझे पाकीट प्रत्येकाच्या घरी जाईल आणि त्यामध्ये माझे व्हिजन भरलेले असेल, असे सांगून अर्चना घारे परब म्हणाल्या की ही निवडणूक चुरशीची नक्कीच आहे, मात्र विजय आमचाच आहे.
पाकिट आहे ते हे असणार आहे, विकासाचं मॉडेल त्याच्यामध्ये असणार आहे, आपल्या कोकणचं भविष्य असणार आहे, आपल्या मुलांचा भविष्य असणार आहे, आपल्या महिलांसाठी कार्य असणार आहे जे करणार आहे. त्यामुळे हे पाकिट हे वजनदार असणार हे मी पहिल्या दिवशी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जण हे वजनदार पाकिट जपून ठेवणार आहे आणि त्या पाकिटासमोरचंच बटन सगळेजण दाबणार आहेत. आता चौरंगी लढत होणार आहे, त्यामुळे मी असं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सांगत नाहीये. चुरशीची लढत होणार आहे, 100% चुरशीची लढत होणार आहे, पण विजय आपला होणार आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.